नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे आपल्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण शेतकऱ्यांसाठी दोन हजार पंचवीस मध्ये लागू झालेल्या पाच महत्त्वाच्या योजनांची माहिती घेणार आहोत. आपल्या देशातील शेतकरी हा खरं तर देशाचा कणा आहे. मात्र अनेकदा शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती, कर्जबाजारीपणा, वीज समस्या, बाजारात भाव न मिळणे आणि उत्पादन खर्च वाढणे यामुळे मोठे आर्थिक संकट ओढावते. म्हणूनच केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी वेगवेगळ्या योजना जाहीर करत असते. आज आपण पाच योजना पाहणार आहोत, ज्या शेतकऱ्यांसाठी जीवनरेषा ठरणार आहेत. सर्वात पहिली योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. या योजनेत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये थेट त्यांच्या बँके खात्यात मिळतात. दोन हजार पंचवीस पासून या योजनेत बदल करून काही राज्यांमध्ये वार्षिक आठ हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. लहान व सीमांत शेतकरी, ज्यांच्याकडे दोन हेक्टरपर्यंत जमीन आहे, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. योजनेचा फायदा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना PM Kisan पोर्टलवर नोंदणी करावी लागते किंवा सी एस सी सेंटरमधून अर्ज करता येतो. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे थेट खात्यात पैसे जमा होतात आणि कोणत्याही मध्यस्थाशिवाय शेतकऱ्याला मदत मिळते. दुसरी योजना आहे मुख्यमंत्री शेतकरी दुर्घटना विमा योजना. शेतकऱ्यांचा मृत्यू किंवा अपघात झाल्यास त्यांच्या कुटुंबाला चार ते पाच लाख रुपयांपर्यंत मदत मिळते. या योजनेत विशेष म्हणजे विमा हप्ता स्वतः सरकार भरते. अठरा ते सत्तर वयोगटातील शेतकरी या योजनेस पात्र आहेत. जर एखाद्या शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपयांची मदत मिळते आणि जर कायम अपंगत्व आले तर दोन ते तीन लाख रुपयांची मदत मिळते. अर्ज प्रक्रिया सोपी असून ग्रामसेवक, तहसील कार्यालय किंवा ऑनलाईन पोर्टलवरून यासाठी अर्ज करता येतो. ही योजना खरंच शेतकरी कुटुंबासाठी संकटाच्या काळात मोठा आधार ठरते. तिसरी योजना म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना. हवामानातील बदल, अवकाळी पाऊस, दुष्काळ, गारपीट किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास या योजनेत शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळतो. या योजनेत शेतकऱ्यांना अतिशय कमी प्रीमियम भरावा लागतो. खरीप पिकांसाठी फक्त दोन टक्के तर रब्बी पिकांसाठी फक्त दीड टक्के प्रीमियम शेतकऱ्यांना भरावा लागतो. उर्वरित रक्कम सरकार स्वतः भरते. पिके नष्ट झाल्यास विमा कंपनीकडून नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँके खात्यात जमा केली जाते. अर्ज प्रक्रिया देखील सोपी असून जवळच्या बँकेत, सी एस सी सेंटरमध्ये किंवा P M F B Y dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवरून अर्ज करता येतो. ही योजना शेतकऱ्यांच्या पिकांसाठी विमा कवच असल्याने अत्यंत महत्त्वाची ठरली आहे.
चौथी योजना म्हणजे मुख्यमंत्री शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्ज माफ केले जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कर्ज घेतले आहे, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. कर्जमाफी झाल्याने शेतकऱ्यांना नव्याने कर्ज घेण्याची संधी मिळेल आणि त्यांच्यावरचे आर्थिक ओझे कमी होईल. यासाठी अर्ज जिल्हा बँक, सहकारी सोसायटी किंवा ऑनलाईन पोर्टलवर करता येतो. ही योजना अनेक शेतकऱ्यांसाठी नवी आशा घेऊन आलेली आहे. पाचवी योजना म्हणजे शेतकरी Solar Pump योजना, जी कुसुम योजनेअंतर्गत राबवली जाते. विजेच्या समस्येमुळे अनेक शेतकऱ्यांचे पिके वाया जातात. या समस्येवर उपाय म्हणून सरकार शेतकऱ्यांना सोलर पंप उपलब्ध करून देते. या योजनेत शेतकऱ्यांना सत्तर टक्के अनुदान मिळते आणि फक्त तीस टक्के खर्च त्यांना स्वतःला करावा लागतो. सोलर पंप लावल्यानंतर शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज मिळते, सिंचन सोपे होते आणि वीज बिलाची बचत होते. अर्ज प्रक्रिया महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवरून किंवा कृषी विभागाच्या कार्यालयातून करता येते. तर मंडळी, या होत्या दोन हजार पंचवीस मधील शेतकऱ्यांसाठीच्या पाच महत्त्वाच्या योजना. या योजनांमुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत, विमा संरक्षण, कर्जमाफी तसेच सिंचनासाठी सुविधा मिळणार आहेत. जर आपण किंवा आपल्या गावातील कोणताही शेतकरी पात्र असेल, तर नक्की अर्ज करून या योजनांचा लाभ घ्या. शेतकऱ्यांसाठी सरकारकडून सतत योजना राबवल्या जात आहेत आणि त्यांची योग्य माहिती मिळवून वेळेत अर्ज करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशा उपयुक्त माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.